हिवाळ्यामध्ये मेथी खाणं किती पौष्टिक असतं हे तुम्हाला ठाऊकच असेल आणि त्यात जर सोयाबीनची भर पडली तर आणखीनच भन्नाट चविष्ट अशी भाजी तयार होते. फक्त मेथीची साधी भाजी न बनवता आपण यामध्ये सोयाबीन घालून भाजी छान चमचमीत अशी बनवलेली आहे. सोपी रेसिपी आहे, काही टिप्स आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला सोयाबीन भिजवून घेणार आहोत. यासाठी इथे एक पॅकेट सोयाबीन घेतलेलं आहे. एक भांडं गरम करण्यासाठी ठेवायचे, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालायचे जेणेकरून सोयाबीन छान तरंगतील एवढं. पाणी घालून आपण भांडं झाकून ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे जेणेकरून उकळी लवकर येते. इथे उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यामध्ये सोयाबीन घालायचे जेणेकरून सोयाबीन गरम पाण्यामध्ये छान सोक होतात. छान भिजले की ते फुगतात. इथे सोयाबीन 4 ते 5 मिनिटांसाठी पाण्यामध्ये तसेच ठेवलेले होते. छान हाताने दाबून त्यातील सर्व पाणी काढून घ्यायचं. इथे आपण सर्व सोयाबीन अशाच प्रकारे पाणी काढून घेतलेले आहेत, एका डिशमध्ये काढून घ्यायचे. पुढे आपण मेथीकडे वळूयात. इथे मेथी आपण पानांसह आणि देठ देखील घेतलेले आहेत. कोवळी असेल तर देठ घ्यायचे, नाहीतर नका घेऊ. छान निवडून घेतलेली आहे. इथे सुरुवातीला चाळणीमध्ये घालून छान मेथी 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. मेथीतील सर्व पाणी सुकलं की मेथी बारीक चिरून घ्यायची आहे जेणेकरून लवकर शिजेल. हिवाळ्यामध्ये मेथी अवश्य खावी. मेथीमध्ये आयर्न, फायबर, व्हायटॅमिन, प्रोटीन हे सर्व परिपूर्ण असतात. त्याचबरोबरीने सोयाबीन देखील तितकंच फायदेशीर आहे. यानंतर इथे एका खलबत्त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्यात, लहान असतील तर जास्त घ्या. यानंतर यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. तिखटाच्या आवडीप्रमाणे मिरच्या घेऊन खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. थोडं मीडियम जाडसर असं वाटून घ्या. यानंतर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची. यामध्ये 2 पळ्या तेल घालायचं आहे. तेल घालून त्यामध्ये आपण सोयाबीन सुरुवातीला परतून घेणार आहोत. इथे सोयाबीन छान खरपूस लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंग येईपर्यंत छान सोयाबीन इथे तेलामध्ये परतून घ्यायचा जेणेकरून चवीला चांगला लागतो. वरनं थोडं मीठ घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्या. 3 ते 4 मिनिटे इथे सोयाबीन परतून घ्यायचं आहे जेणेकरून चांगला सोनेरी रंग येतो. इथे सोयाबीन परतून घेतलेलं आहे, एका डिशमध्ये काढून घेऊयात. यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालायचे, म्हणजे 1 चमचा तेल घाला. ते सर्व क्लीन करून घ्यायचं आहे. यानंतर यात आपण बारीक चिरून घेतलेला एक कांदा घालतोय, छान मिक्स करून घ्यायचं आहे.
कांदा थोडा मीडियम ब्राउनिश होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. नरम झाला की यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे. लसूण आणि मिरचीची पेस्ट लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे लसूण आणि मिरची छान परतली गेलेली आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घालतोय आणि अर्धा चमचा भाजलेली घरगुती जिरेपूड घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यात 2 लहान आकाराचे लालसर टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून परतून घ्यायचे. 1 मिनिटभर परतल्यानंतर यात बारीक चिरून घेतलेली मेथी घालायची आहे. मेथी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मेथी लगेच नरम पडते, कोणतीही पालेभाजी घातली की ती नरम पडत जाते. इथे मेथी मिक्स करून घ्यायची आहे. छान नरम देखील झालेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, परतून घेऊयात. मेथीचा जर कडवटपणा घालवायचा असेल तर मेथी अर्धा चमचा तेलामध्ये किंवा तुपामध्ये छान परतून घ्यायची, जेणेकरून मेथीचा कडवटपणा निघून जातो. इथे आपण 3 ते 4 मिनिटांसाठी मेथी वाफेवरती शिजवून घेणार आहोत. मिक्स करून घेऊयात. यानंतर यामध्ये आपल्याला सोयाबीन घालायचं आहे. सोयाबीन घालून पुन्हा परतून घ्यायचंय. 1 मिनिटभर असंच परतून घ्या. सोयाबीन आपण सुरुवातीला तेलामध्ये तळून घेतलेले आहेत म्हणून आपण तेल कमी घातलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये लाल मिरची पावडर घालते. घरगुती साठवणीचा लाल तिखट देखील घालू शकता. हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात. इथे मेथी आपण सुरुवातीला शिजवून घेतलेली आहे. यानंतर पुन्हा आपण 2 मिनिटांसाठी सोयाबीन आणि मेथी मिश्रण वाफवून घेणार आहोत. इथे झाकण काढून घेऊयात. जर तुम्ही 3 ते 4 मिनिटांसाठी वाफवत असाल तर अधूनमधून हलवून घ्यायचं, जेणेकरून तळाशी चिटकत नाही. छान लालसर असा रंग आलेला आहे. खमंग चविष्ट अशी मेथी सोयाबीनची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग डिश सर्व्ह करूयात. ही चविष्ट मेथी सोयाबीनची भाजी तुम्ही lunch बॉक्समध्ये त्याचबरोबरीने घरी जेवणामध्ये देखील बनवू शकता. चपाती, भाकरी, वरण भात या सर्वांसोबत चमचमीत लागते. रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.